दक्षिण सोलापूरमधून काँग्रेसकडून अनेक जण इच्छुक असले तरी माजी आमदार दिलीपराव माने हेच निवडून येणारे सक्षम आणि प्रबळ उमेदवार ठरू शकतात, असा दावा राजकीय विश्लेषकांकडून करण्यात येतोय. पाहुयात याबाबतचा विशेष राजकीय आढावा.
राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांची जय्यत तयारी सुरू असून विधानसभा मतदारसंघ निहाय आढावा घेण्यात येऊन प्रबळ उमेदवारासाठी चाचपणी करण्यात येत आहे. सोलापूर जिल्ह्यात देखील महायुती आणि महाविकास आघाडीकडून विविध मतदारसंघातील परिस्थितीचा अंदाज घेऊन त्यानुसार उमेदवारीवर भर दिला जात असून सर्वच राजकीय पक्षांकडे उमेदवारी मागणाऱ्यांची अर्थात इच्छुक उमेदवारांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत आहे. दरम्यान काँग्रेस पक्षाकडून दक्षिण सोलापूर तालुका विधानसभा मतदारसंघात अनेक जण इच्छुक असून अभी नहीं तो कभी नहीं, पक्ष नहीं तो अपक्ष सही अशी भूमिका घेत अनेक इच्छुकांनी दंड थोपटले आहेत. विशेष म्हणजे माजी आमदार दिलीपराव माने यांच्या वाढदिवसानिमित्त झालेल्या कार्यक्रमानंतर अनेक इच्छुकांची चांगलीच पंचायत झाली असून मालक रेसमध्ये आहेत, मग आता आपलं काय असं म्हणत इच्छुकांपैकी अनेकांनी देव पाण्यात ठेवल्याचं दिसून येत आहे. एकाच वेळी ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे, खासदार प्रणिती शिंदे या तिघांची कार्यक्रमाला असलेली उपस्थिती दिलीपराव माने यांच्या समर्थकांनी केलेल्या प्रचंड शक्ती प्रदर्शनाबरोबरच खासदार प्रणिती शिंदे यांनी केलेलं सूचक वक्तव्य आणि ज्येष्ठ नेते काका साठे, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार राजन पाटील, सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी आदी मातब्बरांनी व्यक्त केलेल्या भावना.
पण आता ह्या परिवारात आलात तर मला शंभर टक्के खात्री आहे की येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये यश तुमच्या पदरात पडणार आहे.
आत्ता विधानसभेची निवडणूक ही तुमच्या आमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला दिलीपरावला आमदार म्हणून निवडून आणण्याची जबाबदारी.
म्हणजे एवढं मोठं नेता एक लहानसं कार्यकर्त्याला सपोर्ट करून कसं पुढं आणायचं हे दादांचं नेतृत्व गुण आणि त्यांच्याच रक्तातले असलेले दिलीपराव ह्यांच्यामध्ये सुद्धा आहेत.
आणि शिंदे साहेब तुम्ही इथं आहात, सगळ्या जनता जनार्दन इथं आहे. येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये त्यांना तुम्ही सगळेजण आशीर्वाद द्यावा.
कॉलेज जीवनापासून आतापर्यंत ज्या पद्धतीनं लोकांमध्ये सहभाग ठेवत लोकविकासाचे कामं त्यांनी केले, तशीच कामं या पुढच्या काळात त्यांच्याकडे होत राहो अशी शुभकामना.
दिलीपराव माने यांच्या समर्थकांनी केलेलं प्रचंड शक्ती प्रदर्शन, या निमित्तानं दिसून आलेला त्यांचा आत्मविश्वास यामुळं दक्षिणसाठी इच्छुक असलेल्या अनेक उमेदवारांनी धसका घेतला आहे आणि ते देखील सावध झाले आहेत. काही जणांनी तर लॉबिंग सुरू करून दिलीपराव माने यांना कशा पद्धतीनं रोखता येईल याची व्यूहरचना करण्यास सुरुवात केल्याची माहिती पुढे येत आहे. असं असलं तरी दक्षिण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून अनेक जण इच्छुक असले तरी माजी आमदार दिलीपराव माने हेच धमक असलेले आणि निवडून येणारे ताकदवान तसंच प्रबळ उमेदवार ठरू शकतात असं राजकीय विश्लेषकांमधून मानण्यात येत आहे. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर भाजप अत्यंत जपून आणि सावधपणानं पाऊल टाकून दक्षिण सोलापूरचा गड कायम राखण्यासाठी प्रयत्नशील असताना काँग्रेसकडून दिलीपराव माने हेच तगडे उमेदवार ठरू शकतात. अन्य इच्छुकांच्या तुलनेत ते सर्वच बाजूंनी वरचढ आणि सरस उमेदवार ठरू शकतात असंही मानलं जात आहे. निवडून येण्याच्या सर्वच निकषांमध्ये ते इतर इच्छुक उमेदवारांच्या तुलनेत केव्हाही उजवे ठरतात आणि सर्वच बाजूंनी परफेक्ट बसतात असं देखील राजकीय विश्लेषकांचं मत आहे. माजी आमदार दिलीपराव माने यांच्याकडं राजकारणातील एक धाडसी, ध्येयवादी, दूरदृष्टी असलेलं विकासाभिमुख व्यक्तिमत्व, नेतृत्व म्हणून पाहिलं जातं. सत्ता तसंच पद असो वा नसो, सर्वसामान्यांच्या न्याय्य हक्कासाठी सदैव तत्पर असणारा ताकदीचा लोकनायक, लोकनेता म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. प्रशासनाचा बारीक अभ्यास, त्यावरील मजबूत पकड, तितकाच अंकुश, अधिकारी वर्गाकडून प्रश्न सोडवून घेण्याची नेमकी जाण आणि हातोटी यामुळं अत्यंत जटिल असे प्रश्न अगदी सहजपणे सोडवून त्यांनी समाजातील सर्वच घटकांना न्याय मिळवून देण्याचा सातत्यानं विशेष प्रयत्न केला, जो त्यांचा प्लस पॉईंट ठरतो असं देखील राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. लोकप्रतिनिधी कसा असावा हे दिलीपराव माने यांच्याकडे पाहिल्यानंतर कळतं. लोकांचं खऱ्या अर्थानं प्रतिनिधित्व करणारा, त्यांच्यासाठी रात्री अपरात्रीही संकटमोचक म्हणून धावून येणारा, जात पात धर्म पंथ न पाहता माणूस म्हणून त्याचा आधारवड बनणारा, शासनाच्या लोककल्याणकारी योजना तळागाळापर्यंत नेऊन त्या योजनांचा लाभ खऱ्या अर्थानं त्यांना मिळवून देणारा, मतदारसंघातून मोठ्या आशेनं आपल्याकडं काम अथवा समस्या घेऊन आलेल्या जनतेला भेटून त्यांची आस्थेनं चौकशी करणारा त्यांना धीर देणारा, दिलासा देणारा आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी लागलीच अधिकारी किंवा संबंधित यंत्रणांशी संपर्क साधून अडचणीतून मार्ग काढण्यासाठी तत्परता दाखवणारा, तशा पद्धतीनं सातत्यानं प्रयत्नशील असणारा असा लोकप्रतिनिधी जनतेला भावतो. आणि हे सर्व गुण, या सर्व गोष्टी दिलीपराव माने यांच्यामध्ये असल्यानं दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात तेच काँग्रेसचे सक्षम आणि समर्थ उमेदवार ठरू शकतात असा विश्वास राजकीय विश्लेषकांबरोबरच दिलीपराव माने यांच्या समर्थकांमधून व्यक्त केला जात आहे. सहकार तपस्वी माजी आमदार स्वर्गीय ब्रह्मदेव दादा माने यांनी आपलं उभं आयुष्य हे सर्वसामान्य गोरगरिबांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, श्रमिकांसाठी, कामगारांसाठी वेचलं. शेवटचा माणूस हा केंद्रबिंदू मानून आणि ग्रामीण भागातील वंचित उपेक्षित जनतेच्या विकासाचा ध्यास घेऊन त्यासाठी ते अविरत कार्यरत राहिले. दादांचा हाच वारसा, हाच वसा, हेच व्रत त्यांचे सुपुत्र माजी आमदार दिलीपराव माने आज अत्यंत समर्थपणे पुढे नेत आहेत. दादानंतर दिलीपराव एवढी मोठी जबाबदारी पेलू शकतील का? त्यांची तितकी क्षमता आहे का? अथवा या जबाबदाऱ्यांकडं ते तितकं गांभीर्यानं पाहतील का? अशा एक ना अनेक प्रकारच्या शंका कुशंका व्यक्त करणाऱ्यांना त्यांनी आपल्या कार्यातूनच चोख उत्तर दिलं. राजकीय, सामाजिक, सहकार, शिक्षण, आरोग्य, क्रीडा यासह विविध क्षेत्रांमध्ये आपल्या कार्यकर्तृत्वाचा दिलीपराव माने यांनी वेगळा असा ठसा तर उमटवलाच, पण या क्षेत्रात भरीव कामगिरी करून या माध्यमातूनही सर्वसामान्य माणसाला आधार देण्याचं, त्याला ताठ मानेनं उभा करण्याचं काम केलं. आपल्यातील वेगळेपणा त्यांनी सोलापूर जिल्ह्यातील जनतेलाच नव्हे तर उभ्या महाराष्ट्राला दाखवून दिला. प्रशासनाचा बारीक अभ्यास, प्रशासनावरील पकड आणि अंकुश, अधिकारी वर्गाकडून जनतेचे प्रश्न सोडवून घेण्याची नेमकी जाण आणि धमक यामुळं अत्यंत जटिल असे प्रश्नही अगदी सहजपणे सोडवून त्यांनी समाजातील सर्वच घटकांना न्याय मिळवून देण्याचे सातत्यानं विशेष प्रयत्न केले. निडर आणि धाडसी स्वभाव, आपलेपणानं सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची वृत्ती, योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची अचूक क्षमता, सत्ता असो अथवा नसो कार्यकर्ते आणि जनतेचे प्रश्न सोडवण्याची विलक्षण अशी हातोटी, कार्यकर्त्यांची मजबूत फळी निर्माण करून त्यांच्या परिश्रमाचं चीज करून त्यांचा योग्य तो सन्मान करण्याचा मनाचा उदारपणा, कोणत्याही कामाचं सूक्ष्म आणि अचूक नियोजन, शहरासह ग्रामीण भागातील विविध प्रश्नांची बारीक जाण आणि अभ्यास, वेळ पडेल तेव्हा जनतेच्या प्रश्नांसाठी थेट रस्त्यावर उतरून आवाज उठवण्याची तयारी, तळागाळातील सर्वसामान्य जनतेशी जोडलेली नाळ आणि दांडगा जनसंपर्क, राजकारणापलीकडे जाऊन विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांशी असलेले मैत्रीपूर्ण संबंध, स्नेहबंध आणि या संबंधांचा सोलापूर शहर जिल्ह्यातील जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी कुशलतेनं केलेला उपयोग या बळावर त्यांनी राजकारणासह सर्वच क्षेत्रांमध्ये आपलं वेगळेपण सिद्ध केलं आणि ते जपलं देखील. राजकारण असेल अथवा समाजकारण असेल, यातील अनेक वादळं, चढ उतार, संकटांना निधड्या छातीनं सामोरं जाताना, प्रसंगी ती वादळं अंगावर घेताना दिलीपराव माने हे कधीही मागे हटले नाहीत की त्यांनी कधी हार मानली ना ते कधी खचून गेले. ते लढले, अगदी जिद्दीनं लढले. लढवय्येपणा हा त्यांचा विशेष गुण असून आपल्याच पक्षातील अर्थातच स्वकीयांबरोबरच विरोधकांच्या राजकीय डावपेचांना, राजकीय सारीपाटावरील शह काटशहाच्या खेळांना ते तितक्याच ताकदीनं पुरून देखील उरले. सत्तेत असताना अथवा नसतानाही आपले मालक आहेत ना या विश्वासानं आपल्या अडचणी घेऊन येणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांपासून ते विविध क्षेत्रातील मान्यवरांची सदैव असलेली गर्दी पाहता त्यांच्या एकूणच कार्याची प्रचिती येते. आज दिलीपराव माने यांना विरोधासाठी विरोध करणाऱ्या आणि त्यांना उमेदवारी देऊ नका असं म्हणणाऱ्यांनी आपण जनतेसाठी काय केलं, आपण त्यांच्या तुलनेत कितपत सक्षम आहोत, त्यांच्या कामाच्या जवळ तरी आपण जाऊ शकतो का, याचं आत्मचिंतन आधी करावं, अशा तीव्र प्रतिक्रिया दिलीपराव माने यांच्या समर्थकांमधून, कार्यकर्त्यांमधून व्यक्त होत आहेत. लोकसभेचा ट्रेंड कायम राहिला अथवा न राहिला तरीही माजी आमदार दिलीपराव माने हेच काँग्रेसकडून सक्षम आणि भाजपसमोर तगडं आव्हान निर्माण करू शकणारे मातब्बर उमेदवार ठरू शकतात. लोकसभा निवडणुकीत त्यांनी उत्तर आणि दक्षिण तालुक्यातील आपली ताकद दाखवून दिली असून निश्चितच काँग्रेस पक्षश्रेष्ठी हे दिलीपराव माने यांच्या संदर्भात सकारात्मक भूमिका घेऊन दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघासाठी त्यांचा विचार करतील असा विश्वास समर्थक आणि कार्यकर्त्यांमधून व्यक्त केला जात आहे. एकेकाळी काँग्रेसचा अभेद्य गड असलेला दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ हा दिलीपराव माने सन्मानजनक विजय मिळवून भाजपकडून तितक्याच सन्मानानं काँग्रेसकडे परत आणतील असा विश्वासही या निमित्तानं प्रत्येकजण व्यक्त करताना दिसत आहे. केवळ मतदारसंघातील जातीपातीची अथवा समाजाच्या संख्येची गणितं घालून उमेदवार देण्यापेक्षा अथवा उमेदवारी मागण्यापेक्षा निवडून येण्याची क्षमता आणि जनहिताला प्राधान्य देऊन त्यासाठी अखंडपणे कार्यरत राहणाऱ्याला संधी दिली गेली पाहिजे अशी अपेक्षाही या निमित्तानं व्यक्त होताना दिसत आहे.